Everyone, my name is Aradhya and today मी तुम्हाला काहीतरी पार्सल दाखवणार आहे.
तर आम्ही आता Meeshoवरनं काही आपल्या घरासाठी वस्तू मागवल्यात, तर त्या तुमच्यापर्यंत शेअर करते. तर चला बघूया.
So there are two parcels, one is bigger and one is smaller.
तर चला पहिले खोलूया.
So here we go. This is my parcel.
तर हे आहे आपल्या वॉश बेसिंग आणि बेसिंगच्या इथे वगैरे कोपरे जे असतात ना, बाथरूमचा कोपरा वगैरे, तर तो व्यवस्थित क्लीन होत नाही आपल्या ब्रशने वगैरे, तर त्यासाठी हे क्लीन करण्यासाठी आहे.
Small brush.
दाखवते बघा तुम्हाला. हे बघा, हे असे, हे ना असं व्यवस्थित असं घेऊन हे असं ह्या पार्ट्सने असं क्लीन करू शकतो.
आणि हे सुद्धा कडक आहेत आणि असे मस्त आहे.
काढून दाखव एक. तर एक काढून दाखवते बघा. हे बघा, हे असं आहे. तर दे इकडे. तर हे बघा, हे जे आहे ह्याच्याने असं पूर्ण असं जो बाथरूमचा कोपरा असतो तो ह्याच्याने व्यवस्थित क्लीन करता येतो. तर म्हणून हे मी ऑनलाईन मागवले. तर चला आता आपण आता दुसरं प्रोडक्ट बघूया. हे आहे दुसरं. तर हे आहे हँगर आहे. हँगर कसला आहे हा, तर दाखवते मी तुम्हाला. हे असं इथे दरवाजामध्ये वरती अडकवू शकतो आणि मग त्याला आपण कपडे लावू शकतो. तर मी तुम्हाला लावून दाखवते, एक मिनटं थांबा. बघा, हे जे हुक्स आहेत ना, एक साईड पकडा, दरवाजा खेच इकडे बाहेर. हे ना असं,
ओ अच्छा,
हे असं टाकायचं याच्यात आणि मग हा जो आहे हा असा. आता हे झालं. हे बघा, तुम्ही आता दरवाजा पण बंद करू शकता. हे बघा, दरवाजा पण बंद होतो त्याच्याने आणि आपल्याला खिळे मारायची गरज नाही. असं ही हँगरपट्टी आहे आणि मग इथे आपण कपडे अडकवू शकतो. हे ॲक्रॅलिक असल्यामुळे मग इथे खिळा मारायला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर हे एक दुसरं प्रोडक्ट आहे. कसे वाटले दोन्ही प्रोडक्ट नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय Hind.
So bye everyone. Bye bye.
Bye bye.